मॅम, माझा असा प्रश्न आहे की आत्ता सध्याच्या घडीला म्हणजे चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये कॉस्ट्यूम डिझायनिंग खूप इम्पॉर्टंट आहे. पण जेव्हा सुरुवात झालेली चित्रपटांची, त्यावेळेला हे कॉस्ट्यूम डिझायनिंग होतं का? किंवा तेव्हा कसं केलं जायचं? याबद्दल थोडक्यात प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
हो, पहिलं मराठीत फार कमी होतं असं मला वाटतं, म्हणजे जी मला माहिती आहे त्याच्यावरनं सांगते. तर कारण खूपदा काही काही आर्टिस्ट स्वतःचे आणायचे आणि म्हणजे छोटे छोटे रोल्ससाठी असायचे वगैरे ते, आणि बाकी मेन कास्टसाठी बऱ्यापैकी घेतलं जायचं. किंवा कधी मी असं ऐकलंय की काही काही वेळा ते प्रोड्युसर्स आर्टिस्टना सांगायचे की मग ते त्यांना आवडणाऱ्या गोष्टी घेऊन येऊन करायचे. पण हिंदीमध्ये होतं डे वन पासून कॉस्ट्युम्स आहेत, पण खूप कमी लोकांना त्यांची माहिती आहे. किंवा म्हणजे खूप साऱ्या डिझायनर्स आहेत ज्या आशा पारेख वगैरे मॅम बरोबरच्या किंवा ह्यांच्या केल्या, मग त्यांचे ब्लाउजेस, त्यांच्या साड्या, त्यांचं त्याच्यावरच्या ॲक्सेसरीज, तर ते सगळं तर त्याच करायच्या. आणि मला असं वाटतं की म्हणजे मला पर्सनली असं वाटतं की मला भानुताईंनी, भानू अथय्या त्यांनी हे डेझिग्नेशन आणलं everywhere, not only in Hindi, in Marathi, in serials also, की हे Costume Designer हे एक वेगळं डेझिग्नेशन आहे आणि ते त्यांनी म्हणजे ते असायला पाहिजे आणि ते करतात असं. मराठीमध्ये नंतर नंतर आलं, खूप नंतर आलं, पण होतं त्यांच्यामध्ये पण होते. पण त्यांच्यामध्ये बऱ्याचदा कसं असायचं, आपल्या मराठीमध्ये खूपशे ड्रेस दादा पण त्या काळातले असे चांगले होते की जे ज्यांना ज्ञान होतं त्याचं, पण टेक्निक म्हणजे म्हणतात ना तुम्ही, त्याचं सर्टिफिकेट नव्हतं त्यांच्याकडे, पण त्यांना व्हिज्युअली खूप छान कळायचं because of experience, की खूप नाटकं बघितली आहेत, खूप लोकांबरोबर त्यांनी काम केलंय, त्याच्यामुळे त्यांना कळायचं की अरे हां हे त्यांना छान दिसेल किंवा हे स्क्रीनवर पण छान दिसेल, असं ते खूप करायचे.
मॅम, तुम्ही आत्ता सांगितलं ऐतिहासिक चित्रपट करताना किंवा कोणताही चित्रपट करताना फाईट सिक्वेन्स जेव्हा असतो तेव्हा कॉस्ट्यूमची एक विशेष काळजी घ्यावी लागते. तर तो एखादा प्रसंग आहे का की जिथे तुम्हाला असं वाटलं क्विक काहीतरी केलं पाहिजे, ड्रेस फाटलाय किंवा काय झालंय, त्यावेळी काय होतं?
हो, आता तर आम्ही स्क्रिप्ट वाईज म्हणजे करतो की आम्ही 1+2 1+3 ठेवतो, की जे फाटला मेन तर लागतंच, म्हणजे की तो फाटला आणि मग त्याचा एखादा सीन राहिला असेल तर चांगला कॉस्ट्युम पण लागतो. मी एक जिगर नावाची फिल्म केली होती, तेव्हा मला एक्सपिरियन्स खूप कमी होता.
लक्ष्मीकांत बेर्डे आणि कविता लाड अशी ती फिल्म आहे, कुमार सोनींनी डिरेक्ट केली आहे. त्या फिल्ममध्ये म्हणजे माझं ज्ञान कमी आणि मग डिरेक्शनशी कॉर्डिनेशन पण डिरेक्शन टीम बरोबरच बरोबर नव्हतं झालं माझं. तर त्यांनी सांगायला विसरले की या फाईटमध्ये जो शर्ट लक्ष्मीकांत बेर्डेनी घातलाय तोच सेम शर्ट आपल्याला फाईट मास्टरला द्यायला लागेल. आणि आता परवा शूट आहे आणि तो शर्ट पाहिजे. तर मी कूल होते, कारण मी ज्या दुकानातनं गेले होते त्याच्याकडे गेले, तो म्हणाला हे हाच शर्ट सगळे संपलेत. म्हणलं काय? तो म्हणाला हो. म्हटलं मोठा साईज दे, डबल मोठा दे किंवा छोटे दोन दे, मी जुळवून त्याला काहीतरी करेन. तो म्हणाला नाहीच आहे. मला खूप टेन्शन आलं. म्हटलं आता मी काय करणार आहे? तर माझा मावस भाऊ सेम शर्ट घालून आला होता. त्यांनी त्याच दुकानात त्या दिवशी आईकडे मी बसले होते. म्हणलं आई काय आता करणार आहे माहिती नाही. मग मी कापड शोधणार होते की सेम मिळालं तर मी शर्ट बनवू. त्याला म्हटलं उतरव, हा शर्ट मला हवा आहे. म्हणजे असं. पण आम्ही युजली बॅकअपला गोष्टी घेतो की आता तर स्क्रिप्ट वाचल्यामुळे आपल्याला कळतं की आता इथे फाईट सिक्वेन्स आहे किंवा किती वेळा पावसाचे सिक्वेन्स असतात, तर त्यांचे ड्राय सिक्वेन्ससाठी तुम्हाला कपडे लागतात. मग इमिजिएट तर ड्राय होऊ नाही शकणार, जरी खराब नाही झाले ते कपडे तरी ओले आणि सुक्याचा फरक लागतो ना, मग त्याचं 1+1 ठेवावं लागतं. मग त्यांचं तर सगळं फुटवेअर पासून हेडगिअर पर्यंत सगळंच 1+1 ठेवायला लागतं.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.